तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक माहिती महत्त्वपूर्ण माहिती महत्त्वपूर्ण योजना आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, पोस्ट ऑफिस मार्फत एक महत्त्वाची योजना इथे सुरू करण्यात आलेली आहे, ज्या योजनेअंतर्गत तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट केली तर त्या योजनेअंतर्गत महिन्याला तुम्ही इथे पैसे कमवू शकता आणि जे काही पैसे असणार आहेत ते संपूर्ण तुमच्या थेट बँक अकाउंटमध्ये जमा केले जाणार आहेत. तर ही पोस्ट ऑफिसची कोणती योजना आहे, कशा प्रकारे या योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकता, पात्रता काय आहे, आवश्यक डॉक्युमेंट कोणकोणते लागतील याबद्दलची ए टू झेड माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर पोस्ट ऑफिसची महत्त्वपूर्ण योजना काय, त्या योजनेची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, ही जी काही पोस्ट ऑफिसची योजना आहे त्या योजनेची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला Indian post dot G O V dot इनच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं. इथे आल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता national saving monthly income account म्हणजेच M I S monthly income scheme. तर अशा प्रकारे ही योजना असणार आहे. तर याच योजनेबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, या योजनेअंतर्गत तुम्ही अकाउंट ओपन करून महिन्याला पाच हजार पाचशे रुपयापासून कमीत कमी इन्कम इथे चालू करू शकता. तर ते कशा प्रकारे, हे अकाउंट ओपन करण्यासाठी कमीत कमी तुम्ही हजार रुपये इन्व्हेस्टमेंट करून हे अकाउंट ओपन करू शकता. अकाउंट ओपन करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही बँकेमध्ये जायचे, परंतु इंडियन पोस्ट बँकेचा सर्वात जास्त व्याजदर असल्यामुळे तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जर हे अकाउंट ओपन केलं तर तुमच्यासाठी चांगलं फायदेशीर असू शकते. अकाउंट ओपन करण्यासाठी कमीत कमी हजार रुपये इन्व्हेस्ट करून तुम्ही या योजनेअंतर्गत अकाउंट ओपन करू शकता. यामध्ये महत्त्वाची माहिती म्हणजे यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त नऊ लाख रुपयापर्यंत इन्व्हेस्टमेंट करू शकता. सिंगल अकाउंट होल्डर म्हणजे जर तुम्ही वैयक्तिक अकाउंट ओपन करत असाल, एक व्यक्ती अकाउंट ओपन करत असाल तर कमीत कमी नऊ लाख रुपये इथे इन्व्हेस्टमेंट करू शकतो. परंतु जर तुम्ही जॉईंट अकाउंट म्हणजेच तीन जणांमध्ये हे अकाउंट ओपन करू शक अकाउंट ओपन करत असाल, जॉईंट अकाउंट ओपन करत असाल तर तुम्ही पंधरा लाख रुपयापर्यंत इन्व्हेस्टमेंट इथे करू शकता. यामध्ये इंडिव्हिज्युअलसाठी नऊ लाख रुपये आणि जॉईंट अकाउंट होल्डरसाठी पंधरा लाख रुपये लिमिट इथे दिलेली आहे. आता यामध्ये जो काही इंटरेस्ट दिला जातो तो कशा प्रकारे आहे, तर या एक जानेवारी दोन हजार चोवीस नुसार यामध्ये जो काही इंटरेस्ट ऑफ रेट आहे seven point four percent per annum आले दिलेला आहे, म्हणजेच सात पॉईंट चार टक्के व्याजदर इथे या योजनेअंतर्गत तुम्हाला इथे भेटणार आहे, जो की मित्रांनो खूप जास्त आहे. या योजनेअंतर्गत तुम्ही जे पण पैसे या योजनेअंतर्गत इन्व्हेस्ट कराल, गुंतवणूक कराल, त्यावर जो काही इंटरेस्ट मिळणार आहे तो संपूर्ण इंटरेस्ट प्रत्येक महिन्याला तुमच्या अकाउंटवर ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर केला जाणार आहे. यानंतर महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आता या योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा आहे, या योजनेअंतर्गत अकाउंट ओपन करायचं असेल तर कोण कोण अकाउंट ओपन करू शकतो त्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, यासाठी ज्या व्यक्तीचं वय अठरा वर्ष कंप्लीट झालेले आहे असा प्रत्येक व्यक्ती या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतो. तसेच जर तुम्हाला तुमच्या लहान मुलांचा अकाउंट ओपन करायचा असेल, जॉईंट अकाउंट ओपन करायचा असेल तरी तुम्ही इथे तुमचं अकाउंट ओपन करू शकता. Minor above ten year in his own name. जर मित्रांनो मुलगा हा दहा वर्षाच्या वरील असेल तर तो त्याच्या स्वतःच्या नावाने अकाउंट ओपन करू शकतो.
परंतु दहा वर्षाच्या खाली मुलगा असेल तर तुम्हाला इथे तुमचं जॉईंट अकाउंट ओपन करावं लागेल. अशा प्रकारे प्रत्येक व्यक्ती या योजनेअंतर्गत अकाउंट करून अकाउंट ओपन करून या योजनेअंतर्गत चांगल्या प्रकारे नफा इथे मिळू शकतो. आणि डिपॉझिट जसे की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, कमीत कमी हजार रुपये देऊन तुम्ही हे अकाउंट ओपन करू शकता. रेट ऑफ इंटरेस्ट जसे की तुम्हाला माहित असेल, या योजनेअंतर्गत एक जानेवारी दोन हजार चोवीस नुसार सात पॉईंट चार टक्के व्याजदर इथे ठरवण्यात आलेला आहे, जो की तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरू शकतो. आणि यामध्ये महत्त्वाची माहिती म्हणजे प्रीमॅच्युअर क्लोजर ऑफ अकाउंट. जर मित्रांनो तुम्हाला अचानक हे अकाउंट बंद करायचं असेल तर ते तुम्ही कशा प्रकारे बंद करू शकता, बंद करू शकता का नाही? तर मित्रांनो हो, तुम्ही तुम्हाला जर या योजनेअंतर्गत कोणताही लाभ हवा नसेल काही काळानंतर तर तुम्ही तुमचं हे अकाउंट बंद करू शकता. आता याची जी काही मॅच्युरिटी आहे ती पाच वर्षाची आहे. पाच वर्षाच्या आत जर तुम्हाला हे अकाउंट क्लोज करायचं असेल तर ते तुम्ही क्लोज करू शकता. परंतु क्लोज करण्या अगोदर तुम्हाला इथे लक्षात घ्यायचे आहे, जर तुम्ही मॅच्युरिटीच्या अगोदरच तुमचं अकाउंट क्लोज करत असाल तर त्यावर दोन टक्के डिडक्शन रेट इथे लावला जाईल. म्हणजे दोन टक्के जे काय अमाऊंट असेल ती तुमची इथे मायनस केली जाईल आणि उर्वरित रक्कम तुम्हाला इथे दिली जाईल. ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. आणि जर तुम्ही पाच वर्षानंतर हे अकाउंट तसंच चालू ठेवलं तर त्यावर टी डी एस हा लागू होतो. त्यासाठी ही पण बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. पाच वर्ष कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला तुमचं अकाउंट क्लोज करायचं आहे आणि परत तुम्हाला तुमच्या नावानं नवीन अकाउंट ओपन करून जर तुम्हाला परत इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्ही ते करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे संपूर्ण योजना होती. नक्की मित्रांनो तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण योजना फायदेशीर ठरली असेल. नक्की प्रत्येक व्यक्ती या योजनेअंतर्गत पैसे गुंतवून चांगल्या प्रकारे प्रत्येक महिन्याला जो काही रेट ऑफ इंटरेस्ट त्याच्यावर दिला जातो, जो काही इंटरेस्ट जमा होतो तो इंटरेस्ट प्रत्येक महिन्याला तुम्ही ते विड्रॉल करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे संपूर्ण माहिती ती संपूर्ण योजना होती. मित्रांनो तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.